ते आज तुम्ही अतुल शेठला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलात, काय शुभेच्छा द्याल साहेबांना?
साहेबांच्या कामाचा एवढा मोठा म्हणजे पूर्ण आढावा आहे. हा इतिहास जर पाहिला तर वल्लभ शेठ बेनक्यानंतर एक नंबर लागतोय अतुल शेठचा. एवढा मोठा अभ्यास आत्तामध्ये आपल्या पवार साहेबांनी सांगितलं, 200 कोटी, 200 कोटी रुपये खर्च केले. एवढा मोठा विचार आहे आणि हा विचार त्यांचा गगनाला भिडलेला आहे. त्यांचा कोणी हात धरू शकत नाही.
येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला कोण आमदार म्हणून आवडेल?
आपलं वल्लभ शेठ बेनकेच झाले पाहिजे.
अतुल शेठ?
आपलं अतुल शेठ बेनकेच झाले पाहिजे आपले ते.
का बरं अतुल शेठचं असं काय कार्य आहे?
हो, काम करायची पद्धत वेगळी आहे. काम एक नंबर काम आहे त्यांचं. हा, एक नंबर काम आहे. कामाला तोडच नाही हो. बरं का, एक नंबर तालुक्याचं. आणि त्यांनी अभ्यास लय मोठा केला. एवढ्या लहान वयामध्ये एवढा मोठा अभ्यास केलाय ना, तर तो गगनाला भेटलाय त्यांचा अभ्यास, इतकं हुशार आहे.
म्हणजे तुम्हाला वैयक्तिक वाटतं की अतुल शेठ बेनके यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये ते आमदार व्हावेत असं तुम्हाला वाटतं?
झालेच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते प्रयत्न करणार.
त्यांचं एखादं या 5 वर्षामध्ये एखादं उल्लेखनीय कुठलं काम आहे?
अहो, त्यांनी एवढं मोठं काम केलं. आज पाण्याचं आहे ना, आमच्या येडगावच्या पाण्याचं त्यांनी इतकं मोठं नियोजन केले. 5 वर्ष आम्हाला धोकाच नाही. मी येडगावचा माणूस आहे, 5 वर्ष आम्हाला धोकाच नाही बसला पार.
पाण्याचं नियोजन चांगलं केलंय म्हणून अतुल शेठ पुन्हा आमदार झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
एक नंबर. प्रश्नच नाही. शेतकऱ्यांच्या हिताचा माणूस आहे, बरोबर आहे का नाही? शेतकऱ्यांच्या हिताचं आहे ते.
कुठून आलात तुम्ही?
इराणचे शेजारी आहे.
येडगावचे?
14 नंबर.
14 नंबरचे. अतुल शेठला तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलात. वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्ही दिल्या असतील. येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला कोण आमदार म्हणून होईल असं वाटतं?
अतुल शेठ बेनके.
का बरं अतुल शेठचं असं काय काय काय?
त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. सगळ्या समाजाला घेऊन एकत्र आहे. आणि मी मुस्लिम समाजाचा आहे. माझ्या निबा म्हणजे आमचे सगळे जुन्नर तालुका असेल, जुन्नर, राजुरी, बेल्हा, त्या सगळे अतुल शेठच्या मागे आहे.
का बरं असं तुमच्या मुस्लिम समाजासाठी अतुल शेठने असं काय काम केलंय?
आमचे स्मशानभूमी आहे का, दफनभूमी, यांना तार कंपाऊंड हे म्हणजे 10 लाखाचं काम दिलं, निधी दिलं आहे, बरंच प्रत्येक गावात दिलं आहे. म्हणजे त्यांचं काम अतिशय चांगलं आहे.
तुमचं काय नाव दादा?
बडे.
तुम्ही कुठले आहेत?
नगरवाडी.
नगदवाडी. तुम्ही काय सांगाल की येणाऱ्या विधानसभेला कोण आमदार म्हणून तुम्हाला व्हायला आवडेल असं, किंवा कोण आमदार आवडेल असं तुम्हाला?
काय, अतुल शेटच व्हावं असं वाटतं.
का बरं अतुल शेठ का?
चांगले व्यक्ती आहे, चांगले काम बिम चांगलं आहे त्यांचं.
युवा नेते, तालुक्याचे धडाडीचे आमदार आदरणीय अतुलदादा बेनके यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थानं जे काही पूर्वीचा कार्यकाळ होता यामध्ये अतुल शेटनी तालुक्यासाठी व येडगावसाठी भरभरून असा विकास निधी आणलेला आहे. त्याचबरोबर समाजाच्या जडणघडणीमध्ये व समाजाच्या सुखदुःखामध्ये अतिशय एक साधस्य व्यक्तिमत्व म्हणून आमचे खूप खूप असे आदरणीय नेते अतुलदादा बेनके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत असताना येता आता खरं तर शुभेच्छा आरोग्यदायी त्यांना प्राप्त हो, पण विधानसभा या ठिकाणी तोंडावरती आहेत. येत्या काळामध्ये निश्चित त्यांना जुन्नर तालुक्याकडून उजवी मिळावी व आमचे अतुलदादा पुन्हा एकदा तालुक्याचे आमदार व्हावेत अशा शुभेच्छा त्यांना देतो आणि थांबतो.
अतुल शेटच आमदार का?
अतुल शेठ एक सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे, तालुक्यामधलं सर्व समावेशक व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर आमचं येडगाव जे काही धरणाच्या कडेला वसलेलं गाव आहे, 5 वर्षामध्ये अतुल शेठनी अतिशय उत्तम पद्धतीनं पाण्याचं नियोजन केलं व यामुळं शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं फायदा झाला. यामुळं निश्चित आम्हाला अतुल शेठच आमदार हवेत अशी आमची मनोमन इच्छा आहे.
बेनके यांचा आज वाढदिवस. वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्ही त्यांना देण्यापेक्षा त्यांनीच आम्हाला शुभेच्छा दिल्या. आमच्या येडगावमधलं क्रीडा संकुलांचं 5 कोटीचा निधी त्यांनी आम्हाला दिला. तसंच मुख्यमंत्री निधीमधून त्यांनी बेनमळा या ठिकाणी 5 कोटीचा रस्ता आम्हाला मंजूर करून दिला. त्याचप्रमाणे जवळजवळ किरकोळ काकोर रस्ते धरून 1.5-1 कोटीचे रस्ते त्यांनी आम्हाला येडगावमध्ये दिलेत. म्हणून मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो का पुढच्या म्हणजे आता विधानसभा तोंडावर आहे, अतुल पर्व 2 आम्हाला आमदार अतुलदादा पुन्हा एकदा विधानसभेवर पाहिजेत. त्यांना शुभेच्छा.